राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उजव्या डोळ्यावर एक शस्त्रक्रिया पार पडली आहे. मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया झाली असून शस्त्रक्रियेनंतर 18 जानेवारीपर्यंत शरद पवार यांना विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्या डाव्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर उजव्या डोळ्यावर शस्त्रक्रिया होत आहे. नोव्हेंबर महिन्यात शरद पवार यांना प्रकृती अस्वास्थ्यामुळे ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. या दरम्यान त्यांनी शिर्डी येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिराला हजेरी लावली होती. महिन्याभरापूर्वी त्यांच्या डाव्या डोळ्यावर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. त्यानंतर आता उजव्या डोळ्यावर शस्त्रक्रिया होणार आहे. मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे शरद पवार यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. शस्त्रक्रियेनंतर 18 जानेवारीपर्यंत विश्रांती घेण्याचा सल्ला डॉक्टरांकडून देण्यात आला आहे. ही विश्रांती घेणे सक्तीचे आहे. त्यामुळे शरद पवार 18 जानेवारीनंतर पुन्हा आपल्या कामांमध्ये सक्रिय होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.